शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के आपण पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो खास करून राज्यातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोतच, पण त्याचबरोबर कांदा दरवाढीसाठी राज्यात आजपासून काय घडामोड होणार आहे आणि त्या संदर्भात आपल्या हाती आलेली बातमी आपण दाखवणार आहोत. तर तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, एकदा कांद्याचे बाजारभाव सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या बाजार समितीत काय चालू आहे ते पटापट सांगतो, त्यानंतर पुढील अपडेट तुम्हाला देतो. मित्रांनो, कोल्हापूर येथे सतराशे रुपये, अकोला सोळाशे रुपये, छत्रपती संभाजीनगर एक हजार पन्नास, चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट चौदाशे, खेड चाकण पंधराशे, विटा सोळाशे, जुन्नर पंधराशे, जुन्नर नारायणगाव पंधराशे, सोलापूर अठराशे, येवला अंदरसूल एक हजार अकरा, लासलगाव निफाड तेराशे, सिन्नर चौदाशे एक, कळवण पंधराशे, लोणंद चौदाशे पन्नास, पिंपळगाव बसवंत सतराशे चौदा, भुसावळ एक हजार, उमराणे चौदाशे, त्याचबरोबर धुळे अकराशे, जळगाव बाराशे पन्नास, धाराशिव दोन हजार, नागपूर सोळाशे, लोणंद तेराशे, हिंगणा दोन हजार, सांगली फळ भाजीपाला मार्केट सतराशे, पुणे खडकी तेराशे, त्यानंतर पुणे पिंपरी सोळाशे, पुणे मांजरी बाराशे, नाशिक चौदाशे एक्कावन्न, लासलगाव विंचूर सोळाशे, सिन्नर नायगाव सिन्नर नाय नायगाव तेराशे अकरा, संगमनेर सोळाशे अकरा, सटाणा पंधराशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा अकराशे पंच्याहत्तर, रामटेक पंधराशे, नामपूर तेराशे पंच्याऐंशी, त्यानंतर पुणे मोशी सतराशे, चाळीसगाव नागदरोड अकराशे सत्तर, जामखेड तेराशे, कर्जतनगर च चौदाशे, मंगळवेढा सहाशे, कामठी दोन हजार दहा, शेवगाव नंबर एक जातीचा कांदा चौदाशे, कल्याण नंबर एक जातीचा कांदा पंधराशे, नागपूर दोन हजार, येवला तेराशे एकसष्ट, लासलगाव तेरा सोळाशे बत्तीस, मालेगाव मुंगसे तेराशे पस्तीस, त्याच्यानंतर राहुरी वांबोरी चौदाशे, चांदवड पंधराशे एकवीस, कोपरगाव चौदाशे पंचवीस, साक्री बाराशे रुपये, देवळा चौदाशे तीस रुपये, त्याचबरोबर नामपूर करंजाड चौदाशे पन्नास. तर राज्यात वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये सध्या कांद्याला हा भाव मिळताना दिसत आहे. जास्तीत जास्त काही बाजार समितीमध्ये दोन हजारपर्यंत कांदा आहे, परंतु मोजका थोडा कांद्याला भाव त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अपडेट अशी आहे मित्रांनो की आजपासून तर जवळपास सात दिवस, आजपासून तर सात दिवस सलग राज्यात कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक झालेला आहे आणि कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आजपासून तर सात दिवस राज्यामध्ये जे काही आपल्या राज्यामध्ये जे काही राज्याचे मंत्री असेल, केंद्राचे मंत्री असेल, आमदार, खासदार जे काही असेल त्या खात्याशी निगडीत सर्वच जणाला सात दिवस सलग फोन करो आंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे आणि फोन करून सर्व मंत्री, खासदार यांना कांद्याचे बाजारभाव कधी वाढतील यासाठी आपल्याकडून पावले काय या संदर्भात विचारणा केली जाणार आहे. निश्चितच याचा परिणाम काहीतरी होऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षित काहीतरी अपडेट यावी हीच या ठिकाणी आशा आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, माझं काम आहे अपडेट देणं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.